जिल्ह्यातील औद्योगिक ग्राहकांसाठी दुर्गा चौक परिसरातील विद्युत भवनात स्वागत सेल सुरू. जिल्ह्यातील सर्व औद्योगिक वीज ग्राहकांना तत्पर वीज सेवा देण्यासाठी दुर्गा चौक परिसरातील विद्युत भवन, अकोला येथे जिल्हास्तरावर एक स्वतंत्र स्वागत सेल सुरू करण्यात आले आहे. एमएसईबी सूत्रधारी कंपनीचे स्वतंत्र संचालक आशिष चंदराणा यांच्या हस्ते या सेलचे आज दिनांक 16 जानेवारी 2024 रोजी उद्घाटन करण्यात आले. यावेळी मुख्य अभियंता दत्तात्रय पडळकर, अधीक्षक अभियंता पवनकुमार कछोट, अनिल वाकोडे, इंडस्ट्रीयल असोसिएशनचे अकोलाचे अध्यक्ष उन्मेष मालू, सचिव नितीन बियानी, विदर्भ चेंबर्स ऑफ कॉमर्स अकोलाचे अध्यक्ष निकेश गुप्ता, सचिव नीरव ओरा, लघु उद्योजक भारती अध्यक्ष पंकज बियानी, सचिव अमित सराफ यांच्यासह उद्योजक व औद्योगिक संघटना प्रतिनिधींची उपस्थिती होती. स्वागत सेलचे प्रमुख म्हणून कार्यकारी अभियंता प्रशासन काम पाहणार आहे. ईमेल आयडीच्या माध्यमातून या सेलकडे संपर्क साधल्यानंतर औद्योगिक ग्राहकांच्या बिलिंग व वीज पुरवठ्याच्या तक्रारींचे ताबडतोब निराकरण करण्यात येणार आहे. तसेच नवीन वीज जोडणी, भारवाढ व इतर सेवा देण्यासाठी थेट ग्राहक दारी जाऊन कागदपत्रांची पूर्तता करण्यासह विनाविलंब सेवा दिली जाणार आहे.